गौरी किशोर पाटील. शाळेचं नाव हिराबाई संचेती कन्या शाळा. मी इयत्ता 9 अ मध्ये शिकते. माझ्या शाळेत महावाचन चळवळ राबविण्यात येते आहे. त्यामध्ये मी वाचलेले पुस्तक जाणता राजा श्री शिवछत्रपती. या पुस्तकाचे लेखक रावा शेवडे गुरुजी आहे. या पुस्तकात शिवजन्म, शिवरायांचे पुण्यात आगमन, तोरणा काबीज, अफजलखानाचा वध, पुरंदरचा तह, शिवराज्याभिषेक इत्यादीचा समावेश आहे. या पुस्तकात मुखपृष्ठावर शिवाजी महाराजांचे घोड्यावर स्वार असलेले अतिशय शौर्य, धैर्य, साहस दाखवणारे चित्र आहे. मलपृष्ठावर शेवडे गुरुजींनी लिहिलेली चरित्रे, अब्राहम लिंकन, नेताजी सुभाषचंद्र बोस इत्यादी नावे आहे. दुसरे म्हणजे मला आवडलेले उल्लेखनीय बाब म्हणजे शिवरायांची युद्धविद्येची तयारी कितपत झाली. युद्धविद्येची तयारी कितपत झाली पाहण्यासाठी जिजाऊ माँसाहेबांनी सर्व मंडळींना बोलवले. तेव्हा शिवरायांनी हाती फरिदगा घेतला. अंगावर चार बालवीर धावून आले. विजेच्या चपळाईने पवित्रा बदलून शिवरायांनी ढाल तलवार हाती घेतली. येसाजीचा वार चुकवून शिवरायांनी अचूक प्रतिकार केला. तसेच उत्तम उत्तम भालाफेक. अशा प्रकारे शिवाजी महाराज कठोर परिश्रमाने, सरावाने, एकाग्रतेने मुख्य विद्येची तयारी केली. कोणत्याही प्रकारे आळस न केला नाही. तसेच ते म्हणत म्हणत असत, आम्हाला मोठं व्हायचं रामाप्रमाणे, रावणा एवढा शत्रू मारायचा याची जाणीव ठेवत आपणही आपल्या कोणत्या कोणत्या शत्रूंना मारायचं त्याची जाणीव ठेवली पाहिजे व शिवराय जसे मा जिजाऊंना आज्ञा पाळत तसेच आपणही आईची आज्ञा पाळली पाहिजे. नम्रता हा गुण, रयतेविषयी प्रेम, शिवाजी महाराजांचे हे गुण आपणही आत्मसात करावे, गुणाचा विकास करावा.